मुंबई शिक्षक व पदवीधर कोकण विभाग पदवीधर विधानपरिषद मतदारसंघाची निवडणूक जाहीर. भारत निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानपरिषदेच्या मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर आणि कोकण विभाग पदवीधर विधानपरिषद मतदारसंघाची निवडणूक जाहीर केली आहे. यासाठी बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असल्याची माहिती उपआयुक्त कोकण विभाग तथा सहनिवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी आज पत्रकार परिषदेद्वारे दिली. भारत निवडणूक आयोगाकडून घोषित कार्यक्रमानुसार शुक्रवार दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी केली जाईल. या निवडणुकीसाठी शुक्रवार दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारांना नामनिर्देशन पत्रे सादर करता येईल. उमेदवारांनी दाखल केलेल्या नामनिर्देशन पत्रांची छाननी सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून केली जाईल. तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत बुधवार दिनांक बारा जून दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजेपर्यंत राहील. बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते सायंकाळी चार या वेळेत या मतदारसंघाकरिता मतदान होईल. सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीस सुरुवात होईल. ही निवडणूक ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी पूर्ण होईल, असे भारत निवडणूक आयोगाने कळविले आहे. अशी माहिती सहनिवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांनी यावेळी दिली. या पत्रकार परिषदेत उपायुक्त करमणूक संजीव पालांडे, कोकण विभागीय माहिती संचालक डॉक्टर गणेश मुळे उपस्थित होते.